उन्हाळ्यामध्ये सर्वांना आवडणारा आणि सर्वांच्या खिशाला परवडणारा असा एकमेव पेय म्हणजे उसाचा रस. पण हा उसाचा रस पिऊन वजन वाढतं का किंवा डाएटमध्ये हा उसाचा रस चालतो का, असे एक नाही अनेक प्रश्न सर्वांच्या मनात आहेत. कारण सीझनच तो आहे, सर्वजण प्रत्येकजण अगदी लहानांपासून मोठ्यांपासून पर्यंत उसाचा रस हे पेय पिण्यामध्ये प्राधान्य देतात. आज याच प्रश्नांची मी उत्तर तुम्हाला देणार आहे. उसाचा रस हा बेनिफिशियल नक्कीच ठरतो, कारण उन्हाळ्यामध्ये शरीराचे तापमान हे वाढते आणि उसाच्या रसामुळे शरीराला थंडावा नक्की मिळतो. याच पद्धतीने उसाच्या रसामध्ये कोले बॅड कोलेस्ट्रॉल कमी करणार करायचे गुणधर्म आहेत. त्याच पद्धतीने इम्युनिटी आपली उष्णतेमध्ये इम्युनिटी कमी झालेली असते, सो इम्युनिटी वाढवण्याचं कामही करते. लिव्हर प्रॉब्लेम, जे काही लिव्हर प्रॉब्लेम्स असतात ते कमी करायचं कामही ते नक्कीच करते. उसाच्या रसामध्ये गुड न्यूट्रिएंट असतात, जसे की कॅल्शियम, आयर्न, मॅग्नेशियम. हे जर प्रमाणामध्ये जर तुम्ही घेतले तर तुमचं नक्कीच वजन वाढणार नाही, तुम्ही छान एन्जॉय करू शकता. प्रमाणामध्ये घ्यायचं म्हणजे काही, जर तुम्ही उसाचा रस जम्बो ग्लासमध्ये ते पण फ्रिक्वेंटली सतत घेत असणार तर नक्कीच तुमचं वजन वाढेल. सो ते कसं घ्यायचं, तुम्हाला कधीतरीच म्हणजे एक आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून एकदा ते पण स्मॉल ग्लास तुम्ही उसाचा रस एन्जॉय करू शकता, त्याने वजन तुमचं वाढणार. उसाच्या रसामध्ये लिंबाचा रस आणि आल्याचा रस जर टाकून तुम्ही घेतलं तर उसाचा रस शरीरासाठी एक हलकं पचायला एक हलका होणार आहे. त्याच पद्धतीने उसाचा रस जसं मी म्हणाला, जर तुम्ही फ्रिक्वेंटली घेतलं तर त्यामध्ये काय असतं, नॅचरली शुगर असतं, त्याच्यामध्ये कॅलरीज आणि कार्बोहायड्रेट कार्बोहायड्रेटचं प्रमाणही जास्त असतं. सो त्यामुळे तुमचं वजन जास्त वाढणार आहे. सो या उन्हाळ्यामध्ये तुम्ही उसाचा रस पिया, एन्जॉय करा छान, पण प्रमाणामध्ये. जर तुम्ही स्मॉल ग्लास घेतला तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुमच्या डाएटमध्येही तुम्ही ते ॲड करू शकता, पण प्रमाणामध्ये. कुठलीही गोष्ट प्रमाणामध्ये घेतलं तर तुम्ही त्याचे नक्की एन्जॉयमेंट घेऊ शकता. सो या उन्हाळ्यामध्ये तुम्ही प्रमाणात उसाचा रस घ्या आणि छान एन्जॉय करा. Thank you.